नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या आठव्या वृश्चिक या राशीच्या मे दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच नेहमीप्रमाणे आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत पटतील जुळतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या वैयक्तिक मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, सध्या कोणती दशा महादशा आपल्याला सुरू आहे, त्यानुसार हे अनुभव आपल्याला मिळतील हे लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ माहिती करून घ्यायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ जे ढोबळ परिणाम आहेत हे मात्र निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतील आणि त्यानुसार आपण करू शकता या महिन्याचे परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, आणि ते सुद्धा दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे म्हणजे अगदी एक ते एकतीस तारखांचं विस्तृत माहिती असणार आहे. आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठले करायचे आहेत आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो, याच्या खालीही ते व्हिडिओ दिलेले आहेत. अवश्य हे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका, ज्याचा आपल्याला अवश्य उपयोग होऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. हा मे महिना आपल्या वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहेत आणि कसे असणार आहेत ग्रहयोग. नुकताच बदललेला शनिग्रह आपल्यासाठी आनंदाची बातमी त्याने दिलेलीच आहे आणि तो देत आहे ती म्हणजे आपल्याला गेल्या अडीच वर्षापासून सुरू असलेली शनिग्रहाची पनवती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून संपुष्टात आलेली आहे. आपण बाहेर आलेलो आहोत. तरीही अठरा मे पर्यंत आपल्याला बऱ्याच गोष्टींचे निर्णय घेतेवेळी थोडी सावध सावधानता बाळगायची आहे. विशेष करून नवीन मोठी गुंतवणूक, शेअर मार्केट संदर्भातले निर्णय फार सावधानतेने घ्यायचे आहेत, कारण शनिग्रहाची पंचम स्थानामध्ये राहू बरोबर जी युती झालेली आहे आणि ती युती राहणार आहे अठरा मे पर्यंत. या शनी राहूच्या युतीलाच ज्योतिषशास्त्रामध्ये पिशाच योग म्हणून ओळखलं जातं. आता ह्याचे काही लाभ आणि फायदे आणि नुकसान आहेत आणि तो व्हिडिओ आपण केलेला आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाणून घ्या आणि उपाय सुद्धा सांगितले. आता हा महिना आपल्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे, कारण याच मे महिन्यामध्ये अजून तीन गोष्टी घडतात, ते म्हणजे राहू, केतू आणि गुरु हे तीन दिग्गज ग्रह आपले राशी बदल आणि स्थान बदल करतायत. परंतु त्यापूर्वी इतर ग्रहांचं जे गोचर भ्रमण आहे ते काय सांगतंय ते आधी जाणून घेऊया. आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ या संपूर्ण महिन्यासाठी भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे, कुंडलीच्या अतिशय शुभ स्थानातून.
असं असलं तरी हा मंगळ ग्रह त्याच्या नीच राशीमधून भ्रमण करतोय, ज्यामुळे भाग्यावर अवलंबून राहून आपल्याला कुठलंही काम करायचं नाही, तर प्रत्येक गोष्टीमध्ये परिपूर्ण यश प्राप्तीसाठी आपल्याला आपला अनुभव, अभ्यास, मेहनत आणि योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन याची आवश्यकता लागणार आहे. तरीही परदेशगमन, घरामधील गुंतवणूक, घराची खरेदी विक्री, कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास यावर केलेलं कार्य बऱ्यापैकी यश मिळवून द्यायला मदत करेल. धर्मकार्याची आवड राहील आणि संधी सुद्धा मिळेल. आपल्या सातव्या व बाराव्या घराचा स्वामीग्रह शुक्र हा सुद्धा संपूर्ण महिन्यासाठी शुभ अशा पंचम स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्याचा उच्च म्हणजे त्याची उच्च राशी आहे मीन, त्या मीन राशीतून तेव्हा काही जुन्या गुंतवणुकीतून होणारा लाभ पदरात पाडून घ्यायला हरकत नाही. ज्यांना शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं त्यांनी या महिन्यात त्या संदर्भातलं योग्य प्रशिक्षण, अभ्यास, मार्गदर्शन घेऊन या क्षेत्रामध्ये पदार्पण करायला सुद्धा हरकत नाही. पंचम स्थान हे संततीचं स्थान असल्यामुळे आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने आपल्या राशीचा जो पालक वर्ग आहे त्यांनी आर्थिक गुंतवणुकीचे नियोजन करायला हा महिना अनुकूल राहील. तर मुलांच्या आनंदासाठी त्यांच्या आवडीच्या काही गोष्टींची खरेदी करण्याचा योग सुद्धा उत्तम आहे. तसेच मुलांची विवाह यासारख्या मंगल कार्याच्या गोष्टींचा निर्णय जर आपल्याला घ्यायचा असेल तर अवश्य प्लॅनिंग करू शकता. ज्यांना संततीचा निर्णय या महिन्यात घ्यायचा आहे ती मंडळी सुद्धा आपल्या संततीचा विचार या महिन्यात करू शकतात. तसेच आपल्या स्वतःच्या बाबतीत कला, तंत्रज्ञान, कायदा, फायनान्स, बिझनेस, बिझनेस मॅनेजमेंट अशा विषयामध्ये करिअर किंवा उच्च शिक्षणाचा निर्णय घ्यायला हा महिना अधिक लाभाचा राहील. तर ज्यांना गूढ विषयाची आवड आहे त्यांच्यासाठी सुद्धा. शुक्रग्रह आपल्या सातव्या घराचा स्वामीग्रह असल्यामुळे सप्तम स्थानाचा व्यवसायातून आर्थिक लाभाची संधी या काळात खूप सुंदर मिळेल. तेव्हा व्यवसायावरती पूर्ण लक्ष वाढवायला आणि द्यायला अवश्य मेहनत. काही जुनी उधारी उसनवारी असेल तर त्या वसुलीसाठी जर या महिन्यात प्रयत्न करताय तर आर्थिक लाभ चांगला पदरात पडेल. शुक्र ग्रह हा प्रणयाचा कारक ग्रह, तर पंचम स्थान हे सुद्धा प्रेमसंबंधाचंच स्थान आहे. अशा वेळेला प्रेमविवाह या संदर्भातले काही निर्णय या महिन्यात घ्यायचे असतील तर चौदा मे पूर्वी आपण घेताय तर सोने पे सुहागा. बुध रवी यांची या महिन्यातली युती सरकारी कागदपत्रांची कामं उरकून घेण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी अवश्य वेळात वेळ काढून आपण नियोजन करू शकता. पंचम स्थानामध्ये आलेला शनिग्रह आणि इथून पुढे अडीच वर्षासाठी याच पंचम स्थानामध्ये शनिग्रहाचं वास्तव्य राहणार आहे. त्यामुळे उच्च शिक्षणासाठी, परदेश गमन करण्यासाठी, उच्च तांत्रिक विषयातलं शिक्षण, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेण्यासाठी हा महिना अतिशय उत्तम राहणार आहे, कारण सुरुवात या महिन्यापासून आहे. मात्र आरोग्यावर जास्त लक्ष द्यायचं आहे, योग्य डॉक्टरी सल्ला, पथ्यपाणी अवश्य सांभाळा.
घर बांधण्यासाठी जागेत केलेली गुंतवणूक, शेतीमधली गुंतवणूक यासाठी सुद्धा या महिन्याचं वैशिष्ट्य चांगलं राहील. बऱ्याच काळापासून स्वतःच्या बांधलेल्या घरात राहायला जाण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा ते घर बांधण्याची सुरुवात करण्यासाठी वेळ या महिन्यात सुरू होते, तेव्हा त्या दृष्टीने आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेची सुरुवात या महिन्यापासून करू शकता. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क सखोल मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन हे जाणून घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. व्हॉट्सअपला मेसेज करा की आम्हाला याबद्दलची माहिती द्या. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण सहज मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. चला जाणून घेऊया शेअर मार्केटच्या गुंतवणुकीसाठी हा महिना आपल्या राशीला काय सांगतो. हा महिना शेअर मार्केटमध्ये finance, banking, oil, auto, I T, infra, steel, engineering अशा बऱ्याचशा सेक्टरमध्ये गुंतवणूक करण्यासाठी फायदा दाखवतो आहे. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा आणि शुभ परिणाम वाढवणारा असणार आहे. त्यामुळे न काही नवीन स्क्रिप्ट अवश्य शोधायला घ्या. शेअर मार्केटचा टेक्निकल ॲनालिसिसचा अभ्यास करून नव्याने शेअर मार्केटमध्ये पूर्ण तयारीने उतरण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्याला उत्तम आहे, मात्र पूर्ण अभ्यास करूनच. यासाठी आपल्या कुंडलीनुसार कोणत्या क्षेत्रामध्ये आपण करू शकता गुंतवणूक व शेअर मार्केट खरं तर आपल्यासाठी योग्य आहे का, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायला, स्विंग ट्रेडिंग करायला, इंट्राडे ट्रेडिंग करायला, हे आधी अवश्य जाणून घ्या. तर नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. विशेष करून आपल्या मुलांच्या नावाने गुंतवणूकचं नियोजन करणं, त्यांच्यासाठी त्यांच्या नावाने नवीन डीमॅट अकाउंट सुरू करणं, त्यांना ही सवय लावणं यासाठी सुद्धा उत्तम. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचे परिणाम सांगणारा आत्तापर्यंतचा हा अनुभव. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाचं दैनिक राशीफळ एक ते एकतीस तारखेपर्यंतचं आहे चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस जरा जास्त सोपे जातील समजायला. महिन्याचे पहिले दोन दिवस एक दोन मे आरोग्य सांभाळा, महत्त्वाचे व्यवहार काळजीपूर्वक करा. कुठल्याही नवीन गोष्टींची सुरुवात शक्यतो या दिवशी टाळलेली उत्तम. त्याचे पुढचे म्हणजे तीन ते दहा मे हे आठ दिवस महत्त्वाच्या कामाला सुरुवात करण्यासाठी, नोकरीतील बदल, नवीन नोकरीसाठीचे प्रयत्न याची सुरुवात करण्यासाठी अनुकूल उत्तम साथ देणार आहे. मित्रपरिवार, वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन तसेच मदत उत्तम मिळेल.
अकरा ते बारा मे आरोग्य आणि खर्च यातल्या जरा तक्रारी वाढतील, त्यामुळे काळजी घ्या. अनावश्यक खरेदी या काळात शक्यतो टाळा. एखादा लांबचा प्रवास या दिवसात संभवतो, तो करताना आरोग्याची काळजी घ्या. तेरा ते एकोणीस मे पुढचे सात दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करू शकता. जवळपासचे प्रवास कामानिमित्त करण्यासाठी शुभ दिवस राहतील. भावंडांची साथ या काळात उत्तम राहील. वीस, एकवीस, बावीस मे थोडा घरासाठी वेळ काढा. घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींची काही खरेदी करायची असेल तर ही अचूक वेळ आहे. वाहन, घर, भूमी, जमीन, जुमला यासाठी निर्णय घेणं किंवा प्रत्यक्ष खरेदी करणं, पाहणी करणं, शोध घेणं शुभ राहील. आनंदाचे दिवस आहे. तेवीस चोवीस मे विद्याभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यूज यासाठी अनुकूल. मुलांसाठी काही निर्णय घ्यायचे असतील पालक म्हणून ते या काळात अवश्य घेऊ शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आणि प्रॉफिट बुकिंगसाठी शुभ दिवस आहेत, लक्ष ठेवा. पंचवीस सव्वीस मे आरोग्याची मात्र काळजी घ्या. धावपळ, दगदग कमी करा. विरोधकांचा विरोधकांचा जो काही कारण आहे तो हल हलक्यात घेऊ नका, त्यांचे त्रास वाढतील म्हणून थोडं सावध पवित्र घ्या. सत्तावीस अठ्ठावीस मे कागदपत्रांची कामं, महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय यासाठी अनुकूल दिवस. व्यावसायिक निर्णय या काळात घेणं जास्त फायद्याचं. एकोणतीस तीस मे वादावादीपासून दूर राहा, टाळा. या दिवसात कुठलेही निर्णय काळजीपूर्वक घ्या किंवा शक्यतो टाळलेले उत्तम. एकतीस मे शेवटचा महिन्यातला दिवस शुभ दिवस, शुभ कार्यासाठी. आता या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी काय बरं उपाय करायचे, तर पहिलं म्हणजे या काळात दत्त महाराजांची उपासना वाढवा. अर्थात तुमची नित्य उपासना सुरूच ठेवा. फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप जमलं तर तीन माळा मुद्दामून करा. गुरुवारी चौदावा आणि अठरावा अध्याय वाचता आला तर अवश्य, रोज वाचला तर अतिउत्तम. कालभैरव अष्टक स्तोत्राचे संध्याकाळच्या वेळेला अवश्य या महिन्यात पठण करायला विसरू नका. मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीविषयीची मे महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे विषय व्यवस्थित पोहोचण्याकरता हे व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा. मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर हे सगळं आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक भारतात घरपोच पाचव पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशी बऱ्याचशा गोष्टी आम्ही सिद्ध आणि अभिमंत्रित करत असतो. आपल्याला काय हवं आहे त्यासाठी आम्हाला व्हॉट्सअप करून मेसेज करा आणि त्याबद्दल आधी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्यात, एकामध्ये कापूर लवंग तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचं कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं म्हणजे वास्तूतलं चैतन्य ऊर्जा वाढवण्यासारखं आहे. हा अनुभव घेण्यासाठी धूपदीप पात्र आपल्याला मागवायचं असेल तर खाली माहिती दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, असा हा वृश्चिक राशीसाठी राहणारा मे महिना प्रार्थना करूया की आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जाईलच आपल्यासाठी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.